नमस्कार, digitalmarathiinfo या आपल्या चॅनलवर तुमचे स्वागत. मित्रांनो, नमो शेतकरी योजनेअंतर्गत सातवा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात येणार आहे. या संदर्भातील GR सुद्धा शासनाच्या माध्यमातून प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. राज्यात शेतकऱ्यांच्या बँक खात्यात कधी जमा होणार याची माहिती राज्याचे कृषी मंत्री दत्ता भरणे साहेब यांनी दिलेली आहे. तर तो कधीपर्यंत जमा होईल हे आपण त्यांच्याच तोंडून ऐकणार आहे. तर तारीख समजून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओज आणि अपडेट तुमच्यापर्यंत लगेच पोहोचतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया.
आणि या निमित्तानं मला एक आपल्या सगळ्यांना सांगायला हरकत नाही की या राज्याचा कृषी मंत्री म्हणून आपल्या सर्वांना माहित आहे की नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना सातवा हप्ता हा कालच त्याचा GR निघालेला आहे. साधारणतः या राज्यामधल्या ब्याण्णव हजार ब्याण्णव लाख छत्तीस हजार शेतकऱ्यांना याचा उद्या त्यांना त्याचा त्यांना तो साधारणतः मंगळवारी किंवा बुधवारी, मंगळवारी शक्यतो तो कार्यक्रम या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, एकनाथजी शिंदे साहेब असतील, अजितदादा पवार साहेब असतील, यांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम आपण ऑनलाईन त्यांच्या अकाउंटमध्ये ते पैसे जमा हे निश्चित प्रकारे करतोय. साधारणतः एक हजार नऊशे बत्तीस कोटी आणि बत्तीस कोटी बहात्तर लाख रुपये चा निधी वितरण मंगळवारी किंवा बुधवारी होणार. त्याचा निश्चित प्रकारे माझ्या शेतकऱ्यांना हा एक थोड्या का प्रमाणामध्ये लाभ हा निश्चित प्रकारे होणार आहे.